बघा,
चाकू व्यवस्थित तर बाबू.
तुमच्याकडे सरप्राईज आहे.
तर हो का, तिला केक खायचा होता, ती बोलली मम्मा केक कर. थांब दिदो, मम्मा मला केक कर, मम्मा मला केक कर.
<laughs>
तर हो का, मी केक बनवलेला आहे, तिच्यासाठीच फक्त बनवला. एक वाटीचा बस झालं म्हटलं, कोण नाही खात.
मामा कापू कापू
एवढा सुंदर केक बनवलाय, फक्त तिच्यासाठी बनवलाय. तिचे पप्पा काय नाही नुसतं नाव ठेवायला असतात खायच्या नावाने.
कापा.
बोम थांबा आता दीदी केक कापते. काप दीदी, हं, काप.
मुलगी काय
Happy birthday to you, happy birthday Siya, happy birthday, happy birthday, happy birthday Siya.
Happy birthday Siya. Happy birthday Siya.
चाकू लागल बाळा.
Siya Premi.
हे बघा केक खरंच स्पॉन्जी झालेला आहे. गरमच आहे बाळा, त्याला थंड होता होऊन द्यायचा होता. लगेच तू कापायला लावला बाब्या. हो बघ किती स्पॉन्जी केक आहे, छान झालाय.
दोन
रवा केक बनवलाय. थांबा तिला आधी चारते बाय फुकून, भाजल पुरीला माझ्या. हं.
Happy birthday Siya.
<laughs>
फुकून.
Siya happy birthday.
आकट
अगं नाही बाई, मी खात आकर म्हणते वा.
अगं का काय झाले का
हम्म.
मग गारू दे त्याला.
थोडासा खा मग. खरंच खूप छान झालाय, फक्त गोड नाही झाला बस. विलायची फिलायची सगळं टाकायचं राहिलं माझ्याकडनं चुकून.
हा हा मस्त.
हां
तुम्ही सर्वांनी खायला या.
मस्त झालाय. सर्वांनी खायला या. टेस्टी केक आकर की हं, खा.
हम्म. मला सोडून द्या.
खरंच खूप छान झालाय हो का, मस्त झाला. हे दिसतोय का? आता मी पण खाते. हम्म. हम्म.
एकदम मस्त आहे.
हम्म.
मला बी जी- एकदम मस्त राहिलं गाईस, मस्त.
पप्पाला नाही धरी जरा दोन मिनिट हातात तुझ्या.
पप्पा नको.
पप्पाला नाही, पप्पाला बसू दे तसंच. पप्पा काय खात नाही काय नाही, नुसतं मोकळा जर करते त्या डागात.
नको तिथे खाली.
हम्म. उठा की खायला. का त्यांना बाहेरचाच केक आवडतो. पण माझी मुलगी म्हणली मम्मी घरीच बनव केक, म्हणून मी घरीच बनवलाय. हो का. हम्म. ही कट केलाय बघा तिने.
हम्म.
गार होऊ दे जरासं तिला म्हटलं मग छान लागतो टेस्टी.
मी मी असं कापलं, भारी कापलंय.
मला ऍक्च्युली पहिल्यापासून केक येतो बनवता, पण क- म्हणजे नाही का चॉकलेट चॉकलेट हा तुम्हाला केक.
मला लई आवडतो, घरचेच आवडतो.
हम्म, हिला घरचा आवडतो.
मला बाहेर नाही आवडत.
बघा खाली किती सुंदर स्पॉन्जी झालाय का, आणि खूपच सुंदर झालाय. ह्यात फक्त इलायची कमी आहे, पण नाही वाटत आहे ह्याच्यात काय कमी आहे कशाची.
मम्मीच्या बर्थडेला ना, मम्मीच्या बर्थडेला चॉकलेट केक नव्हता, पण कुठला तरी होता.
कुठला तरी होता साधा केक आणलेला पप्पाने तुझ्या.
साधा केक आणलेला पप्पांनी माझ्या. ओ तिथं काहीच नव्हतं ना.
मस्त हूँ, मजे में हूँ, अच्छी हूँ. थांब ना बाळा, गार होते भाजल तुलाच, मला काय
कोणी हिंदी में बात कर रहा है?
नको कशी बोलती.
हाँ?
तर या सर्वांनी केक खायला मस्त पाहिजे. हम्म
नहीं
हम्म खा. हम्म खरंच मस्त झालाय केक खरं म्हणजे नाही का.
नहीं
आमच्या आत्या एक नंबर केक करायची, मुंबईच्या आत्या आमच्या
मंद मोती रहती.
बाजूवाली आत्या केक लय भारी करायची, रवा केक.
<laughs> रामा
मम्मी तीच फॉर्म्युला दोघी करायची, लय मजा यायची आवून. माझी मम्मी आणि आत्या दोघी जणी केक करायच्या, लय मजा यायची.
आ
ही बाबा कसला भारी, कुठं करपला ना काय नाही, खाली तूप लावलेलं पातेल्याला, कुकर फ्री हिट करायला ठेवलेला होता, ओव्हनची काय गरज नाही, कुकर मध्ये केला मी.
थांब ना, मी का
दीदी बघा कापल हो काही चाकू कसलाय बघा, कसली धारदार आहे.
हिच्या आईने दिली.
माझ्या आईने नाही दिला बावळटा, विकत आणलाय मॉलमधनं आपण.
मग विकत.
हम्म. माझ्या आई कधी देत बसली चाकू,
मम्मा मम्मा मला तोडून दे.
तोडूनच देऊ का आता. तीनच पीस राहिले, तिच्या पप्पाला उठा उठा करतोय, उठा नाही ते मुद्दाम झोपल्या तर. हो का मग अशी कसलं माझ्या हाताला लागलं हो का, कुठे गेलं बाई लागलं ना. हो का काळा निळच झालंय हो का, कसलं डेंजर झालंय, लय जोरात चक्कर आल्यागत झालं आणि धाडा दिसना भिंतीला धडाकली.
नाही उठ बाबा, नाही उठ बाबा.
भाजल पिले.
अगं नाही बसलं माझ्या तोंडाला.
ओटा किंवा किती वेळा वरडायला लावताय
आम्ही तुमच्यासाठी काय
बारामतीचे हो. अका ही तिच्या पप्पाला ठेवला, ही दिदीला या खा दिदे, ही माझा आहे.
मग मग मला सोडून दे की.
हम्म धर. हम्म. माझ्या मैत्रिणीचे धीर एक्सपायर झालेत, बाजूवालेच आहेत बघा. कशाने काय मला काहीच माहित नाहीये आणि मी फोन पण नाही केला, कारण लोक भरपूर असतील आणि कसं आपण फोन करून डिस्टर्ब करायचं ते नाही बरं वाटत आहे. आता भेटल्यावरच बघू. आम्हाला तर काहीच माहित नव्हतं, नंतर कळलं आम्हाला काय झालं आणि काय नाही,
हम्म.
काहीच माहित नव्हतं आम्हाला.
माझी मैत्रीण तिथंच राहते वरती त्यांच्या शेजारीच. त्यांना फोन करून विचारला होता, त्यांनी सांगितलं तर काय नव्हतं माहीत मला, कारण कळतच नाही. सोसायटीत राहायचं मग काही समजतच नाही कुठं काय चाललंय. जर खा माझा पण.
हम्म.
हम्म खा, बस झालं, खा, तुला आवडतो तर.
हा तू तू पप्पाला ठेवलाय तू.
तर या सर्वांनी केक खायला गरमागरम है ना बाबू. आमच्या मॅडमला एखादी गोष्ट आवडली तर ती खूप खाती, पण नाही अजिबात खात नाही, तोंडाकडे सुद्धा बघायचं नाही, तिला अजिबात आवडत नाही. आता एक घास मी साईडला तुमच्या सर्वांसाठी काढून ठेवते बघा बघा. या सर्वांनी खायला आहे का नाही, खा. तो दीदीनेच खाल्ला तुमच्या वाटणीच, तो का दीदीनेच खाल्ला, साईडला काढून ठेवलेला मी सगळ्यांसाठी, तर तिने घास काढून. गप बस, खा गप हे. हो का, आमचे महाराज बघा हो का कसे झोपलेत मोबाईल बघत बघत. मोबाईल काढा साईडला, थांबा बघू दे जरा चाबळापणा कसा चाललाय तुमचा. हो का तुमच्या समोर हो का कसं त्यांनी मोबाईल घेतलाय, हो का हातात मोबाईल आहे इथं, आणि हो का कसं झोपलंय तर कसं तुम्हाला दाखवलं असतं इकडे, मजा चालली असते. झोपल्यात नाही, नाटक करतात लय नाटक.
हा मोबाईल
केक खायला उठा. ऐ अहो
पप्पा
लय चापटर आहे तो, जागाच आहे तो, मुद्दाम करते.
गप की झोपून दे.
मोबाईल बघते तर आम्ही तर झोपते. किती हुशार माणूस आहे. उठा की खा तुम्ही, खा केक कसं झालाय सांगा.
नको काय, नको मला केक.
उठा उठा. अहो का कधी कौतुक करणार नाही की केक छान झालाय असं तसं, कधीच कौतुक करणार नाही. त्यांना कधी काय आवडतच नाही माझं. त्यांची दुसरी बायको आहे ना, तिचं लय आवडतं त्यांना.
खा. खा.
दोघा लेकीने चारला की खाल्ला का नाही? लय आहे,
हा
खाल्ला का? कसं झालंय?
झाला छान.
मीठ चाललं पप्पाला. तुम्हाला कस मी तुम्हाला थांब ना मम्मी.
काय बनवलंय? केक बनवलाय हे बघा.
मी तुमच्यासाठी वाटणीचा कास ठेवलाय.
अका कसा केक झालाय.
अन्न, अन्न. अन्न.
येड्यागत का करते दीदी? गप खा ना तुझं तू, खा तुझं खा तू, गप बस.
को-
आता येड्यागत करू नको लय. तुला ती खायचंय पप्पाचं, ती पण खाऊन टाक, पण साय गप बस जरा.
तू खा पप्पा.
राहू दे, नको मी राहू दे, तिथं पप्पा खाईल. तुला खायचं असलं तर खा.
आम्ही बारामतीवरून आहे बघा, बारामती. आमची छोटी फॅमिली.
सगळे
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कोणी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल.
मम्मी आपल्या व्हिडिओ मध्ये
हा, जा ती पाण्याची बाटली किती द्या. ओ हाय म्हणा की,
हाय.
या केक खायला. उठा की जरा, खा की केक बी.
मम्मा मम्मा मला घेऊन मम्मी कडले
या केक खायला. तुझे पण जरा आता उद्या कामाला जायचंय मला.
अगो बया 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 का आओ, सुट्टीचं जरा वाईच म्हणलं त्यांना मॉलला चला बाई, दोन मिनिटं फिरून येऊ. काय नाही, चला म्हणलं जरासं मॉलला फिरलं बरं वाटतं जरासं. काय तर घ्यायचं नाही पण जरा नुसतं फिरून म्हणलं.
दर पाणी मम्मी मी बी
उरूस आहे आमच्या बारामतीचा बघा, खूप छान. आज लास्टचा दिवस आहे.
मम्मी त्यांना सगळ्यांना पॅन्ट दाखव. सोडून
जरा ठेव.
नाही मॅम.
उरसात मी भरपूर खरेदी केलं, असं काहीच नाहीये. मी काय दीदीलाच पॅन्टी वगैरे घेतल्या, टी शर्ट नाही घेतले, पण छान छान खरेदी झाली.
दाखवू का?
हो काही तीस रुपयाच्या दोन वापराय घरात काय होतंय म्हटलं.
आणि अजून एक हो का?
हो काही प्लाझो घेतलेत तिला मी, लय मोठ्याल्या प्लाझो आहेत पण जाऊ दे आता, वाढते अंगालाच घेतल्यात मी मोठ्या मोठ्या.
थांबा आपल्याला दाखव.
हो का फुला फुलांच्या छान वाटतात टी शर्टवर.
आणि ती बी त्याच्यात आहे, दाखवू का?
नको काढू, खा बस, खा आधी पटकिनी.
त्यांना नाही माहित.
करायला लावतीन खायच्या नावाने बॉम्ब.
त्यांना सगळ्यांना नाही माहित मम्मा.
बस इथं खाली पटकीन बस.
उल उल्लू उल्लू
कोण आहे? सोन्याची मम्मी.
उल्लू म्हणायो.
खा ना, फालतूपणा दीदी लयच करते बघ. गप खायचं.
आपला असं.
अय उठा के, तो कशी करते मुदाम. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye. Sir सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.